नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. KalaShikshakPuraskar व विद्यार्थी मार्गदर्शन सासवड मधल्या गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये पार पडले. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी KalaShikshakPuraskar व विद्यार्थी मार्गदर्शन सासवड मधल्या गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री संदीप टिळेकर, संस्थापक अध्यक्ष, गुरुकुल करिअर अकॅडमी सासवड, तर उद्घाटन माननीय श्री हुसेन खान, संस्थापक अध्यक्ष, पुणे जिल्हा कला शिक्षक संघ हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय श्री नंदकुमार सागर, सचिव, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळ, माननीय श्री सुधाकर जगदाळे, Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai, माननीय श्री कुंडलिक मेमाणे, माननीय मुख्याध्यापक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, माननीय श्री वसंतराव ताकवले, राज्य प्रवक्ते, माध्यमिक शिक्षक संघ, माननीय श्री तानाजी झेंडे, सचिव, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, रामप्रभू पेटकर, उपाध्यक्ष, माध्यमिक शिक्षक संघ पुणे, दिलीप नेवसे, अध्यक्ष, पुरंदर तालुका मुख्याध्यापक संघ, किरण सरोडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कला क्रीडा शिक्षक महासंघ व इतरांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमासाठी ज्यांना सर्वात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजेच की पुरंदर कलाभूषण पुरस्कार हा श्री महेंद्र थोपटे शिल्पकार यांना देण्यात आलाय. सर्वसामान्य घरात जन्म घेऊन देखील कलेच्या जोरावर यश प्राप्ती कशी करता येते हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून व भाषणातून सर्वांना सांगितलं. त्यांच्याबरोबर पुरंदरमधील शाळांमधील उत्कृष्ट व गुणवंत प्राचार्य म्हणून श्रीमती रेणुका सिंग मर्चंट, प्राचार्य, श्री शिवाजी स्कूल सासवड व दत्ताराम रामदासी वाघिरे हायस्कूल सासवड यांना प्रदान करण्यात आले. यामध्ये गुणवंत कला शिक्षक सुहास वाघमारे, विद्या जगताप, मनीषा कुदळे, हेमलता येळे, पांडुरंग दुर्गाडे, प्रगती कापरे यांना प्रदान करण्यात आलं. सत्कार मूर्तींनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या कामाची पावती असे या पुरस्काराला संबोधलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.